Jath तालुक्यातील कोसारी ते वाळेखिंडी रस्त्याबाबत वाद होता. सदर रस्त्यावर यापूर्वीच्या तहसीलदारांनी तीन आदेश दिले होते. तसेच जत न्यायालयाने दोन आदेश दिले. जिल्हा व सत्र न्यायालय सांगली यांनी दिलेला आदेश धुडकावत जत महसूल प्रशासनाने नकाशात नसलेल्या गटातून रस्ता करण्याचा घाट घातला आहे. उपविभागीय अधिकारी जत, तहसीलदार, मंडळ अधिकारी कुंभारी व कोसारीचे तलाठी या सर्वांनी संगनमत करून न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून खोटा पंचनामा केला आहे. तसेच नकाशातील व कोर्टाच्या आदेशातील गट नंबर सोडून इतर गट नंबरचा बेकायदेशीर उल्लेख करून मनमानीप्रमाणे नवीन रस्ता करण्याचा घाट घातला आहे. या अनागोंदी कारभाराच्या निषेधार्थ जत तालुक्यातील कोसारी येथील ज्येष्ठ नागरिक कृष्णदेव करांडे यांनी जत तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केले.
करांडे कोसारी गावचा रहिवासी असून आमचा बऱ्याच वर्षापूर्वीचा वाद रस्त्याचा असून तो माननीय तहसीलदार साहेबांनी दोन हजार दोन साली, पाच साली आणि चोवीस साली असे तीन आदेश देऊनही व कोर्टाचे आमचे तीन निकाल असूनही तो रस्ता आज बंद करण्यात शासनाने पुढाकार घेतला आहे. प्रांताधिकारी, तहसीलदार साहेब आणि सर्कल या तिघांनी कोर्टाला आव्हान करून हा रस्ता मोडीत काढून हा दुसऱ्याच मार्गाने रस्ता काढण्याच्या तयारीत आहेत व तसे आमच्या कुटुंबियांना यांचा नाहक त्रास होत आहे, तरी याची शासनाने दखल घ्यावी व आम्हाला व्यवस्थित आमचा विचार करून रस्ता पूर्ववत करून द्यावा. हा तीनशे मीटर रुंदीचा रस्ता असून हा रस्ता बंद करण्यात आला आहे.
लांबीचा.
लांबीचा आहे. त्याच्यावर रस्ते रस्त्यावर झाडे वगैरे लावून तो रस्ता बंद केलेला आहे. पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे व प्रशासनाने या या विरोधात आमच्या विरोधात निकाल दिलेला आहे त्यांना की हे रस्ता दुसरीकडून आहे, तरी आम्हास जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे. कंटेनर कोर्ट आम्ही करणार आहे.